लामजना पाटी येथील दत्त मंदिरात श्री दत्त जन्मोत्सव सोहळा व कीर्तन महोत्सवाला सुरुवात. मोगरगा येथील हरिभक्तपरायण दिनकर निकम महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तन संपन्न. श्री तपस्वी मच्छिंद्रनाथ महाराज जावळीकर यांच्या कृपा आशीर्वादानं दरवर्षीप्रमाणे औसा तालुक्यातील लामजना पार्टी इथं श्री दत्त जन्मोत्सव सोहळा व कीर्तन महोत्सवाला सुरुवात झाली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे श्री दत्त मंदिर लामजना पाटी इथं श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त श्री गणेश पूजन, गुरुचरित्र पारायण, श्री दत्तदेवाचा अभिषेक, हरिजागर कीर्तनसह लातूर येथील माऊली ब्लड बँकेच्या वतीनं भव्य अशा महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत. यामध्ये नामवंत कीर्तनकारांचा सुश्राव्य वाणीतून भाविकांसाठी कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये हरिभक्तपरायण मोहन हंडे महाराज सिरसलकर, हरिभक्तपरायण दिनकर महाराज मोगरगेकर, हरिभक्तपरायण सूर्यकांत महाराज, श्री दत्त जन्म सोहळ्यानिमित्त हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज शिंदेसह हरिभक्तपरायण गणेश महाराज सोनवणे यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री दत्त जन्मोत्सव दिवशी दत्ताचा नामकरण सोहळा साजरा होणार असून महाप्रसादानं यात्रेची सांगता केली जाते. लामजना पाटी येथील दत्त मंदिरात या पाच दिवस चालणाऱ्या दत्त जयंतीनिमित्त यात्रा महोत्सव कार्यक्रमासाठी लामजना पाटी, लामजना, तांबरवाडी, राजेवाडी, जावळी, मुगळेवाडी, उतका, चलबुर्गा, मोगरगा, खरोसा, किननवार परिसरातील भाविक भक्तांसाठी, यात्रेंसाठी व रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी रक्तदानासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन श्री दत्त देवस्थान समिती लामजना पाटीसह ग्रामस्थांनी केलंय. औसा प्रतिनिधी जीवन जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.